सकाळ माध्यम समूहाच्या वतीनं राबवण्यात येणाऱ्या तंदुरुस्त बंदोबस्त या उपक्रमाला आता राज्य सरकारचीही साथ मिळतेय. राज्याचे गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांनी या उपक्रमाला आपला पाठिंबा दिलाय.
दैनिक सकाळनं तंदुरुस्त बंदोबस्त या नावानं एक गणेश उत्सवाच्या काळामध्ये मोहीम उघडलेली आहे. गृहराज्यमंत्री म्हणून मी त्यांचे आभार मानतो, अभिनंदन करतो, कारण की गणेश उत्सव काळातला बंदोबस्त हा अत्यंत कठीण बंदोबस्त असतो. सलगपणे 15 दिवस साधारणपणे पोलिसांना प्रचंड ताणातून जावं लागतं. अनेक वेळा वेगवेगळ्या प्रसंगाला सामोरं जावं लागतं आणि विसर्जन मिरवणूक ही तब्बल 36 तास 35 तास अनेक जिल्ह्यामध्ये चालत असते आणि अशा वेळी पूर्णपणे 2-2 दिवस जागरण करावं लागतं. अशा वेळी योग्य आहार त्यांना मिळाला पाहिजे या भावनेतून सकाळनं ही मोहीम उघडलेली आहे. अत्यंत स्तुत्य मोहीम आहे. मधल्या काळामध्ये मुंबईमध्ये सकाळनं आमच्या पोलीस कॉन्स्टेबलच्या भगिनींना कुठला आहार द्यावा या संदर्भातले आहार तज्ज्ञांच्याकडून माहिती देण्याची एक चांगली मोहीम मुंबई शहरापुरती राबवली गेली होती आणि त्यामधून कुठले कार्बोहायड्रेट्स गेले पाहिजेत, व्हिटॅमिन्स कुठले गेले पाहिजेत, प्रोटीन्स कुठल्या भाजीतून उपलब्ध होऊ शकतात, ही सगळी माहिती आमच्या पोलीस कॉन्स्टेबलच्या कुटुंबियांना देण्याचा प्रयत्न सकाळनं केला होता. मला वाटतं आम्ही पोलिसांसाठी अनेक चांगले उपक्रम राबवत असतो. त्यांना विम्याचं संरक्षण आहे. दुर्दैवानं काही घडलं तर आरोग्याच्या दृष्टीनं ऑपरेशन मोफत करण्याची सुविधा आम्ही उपलब्ध करून दिलेली आहे. परंतु त्याच्यापेक्षा आरोग्यच चांगलं राहावं यासाठी आहार हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. कारण की अवेळची ड्युटी आणि ताणतणाव यामध्ये नेमकं काय खाल्लं पाहिजे ही माहिती योग्य रीतीनं देणं गरजेचं आहे. दैनिक सकाळनं पुढाकार घेतलेला आहे, परंतु राज्य शासन म्हणून आम्ही देखील एक प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्हा स्तरावर एक आहार तज्ज्ञाचं पॅनेल एक निश्चित करू, जे आहार तज्ज्ञ आमच्या पोलिसांना कुठल्या पद्धतीचा आहार दिला पाहिजे, कशा पद्धतीनं त्याचे दुष्परिणाम परिणाम हे आपल्या शरीरावर होतात आणि प्रत्येक पोलिसाची जीवनशैली ही वेगळी आहे. म्हणजे आज ट्रॅफिकमध्ये काम करणाऱ्याला जे रोग आहेत ते वेगळे रोग आहेत, पोल्युशन म्हणून होणारे ट्रॅफिकचे रोग वेगळे असतील, कदाचित त्याला वेगळा आहार देणं अपेक्षित असेल. कॉन्स्टेबल म्हणून नाईट ड्युटी करणाऱ्यांना रात्री नेमकं कुठला आहार घ्यावा हे मार्गदर्शन आम्ही या ठिकाणी देऊ शकलो पाहिजे. कारण की शेवटी ड्युटी ही सक्षमपणे त्याला करता आली पाहिजे. ड्युटीमध्ये कुठंतरी अडचण आली तर शेवटी त्याचं करिअर त्या ड्युटीवर अवलंबून असतं. आणि म्हणून मला वाटतंय सकाळनं सुरुवात केलेल्या आहे. राज्य शासन देखील एक पाऊल पुढे जाऊन प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक आहार तज्ज्ञांची टीम फायनल करेल, एक 4-5 लोकांची व्हॉलंटरी टीम. मेडिकल असोसिएशनला आम्ही विनंती करू आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये आहार तज्ज्ञ रेग्युलरली कायमपणे याची माहिती आमच्या पोलिसांच्या कुटुंबियांना देतील की कुठला आहार घेतला पाहिजे. आणि एक कायमस्वरूपी एक योजना किंवा कायमस्वरूपी एक यंत्रणा ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही गणेश उत्सव झाल्यानंतर एक महिन्याभराच्या काळामध्ये उभी केली जाईल.